जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या सीकेटी विद्यालयाच्या इंग्रजी माध्यम प्राथमिक विभागातर्फे विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनात शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेत जलचक्र, जलशुद्धीकरण, जलसिंचन, geo board, global warming, rain water harvesting, animal shelter, पाळीव आणि जंगली प्राणी, ऊर्जा समस्या व्यवस्थापन, घनकचरा व्यवस्थापन, प्रदूषण नियंत्रण, सांडपाणी निचरा तसेच गणितावर आधारित विविध विषयांवर पंचावन्न प्रतिकृती बनवून विज्ञान प्रयोग सादर केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी विद्यार्थी डॉक्टर भूषण साखरदंडे यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी सीकेटी विद्यालयाच्या इंग्रजी माध्यमाच्या प्राथमिक विभागाने आयोजित केलेल्या विज्ञान प्रदर्शनाचा विशेष उल्लेख करून समाधान व्यक्त केले. तसेच विज्ञान प्रदर्शनाच्या आयोजनाने विद्यार्थ्यांचा विज्ञानाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून त्यांना वैज्ञानिक घडामोडींचा अभ्यास करण्याची आवड निर्माण होते. विज्ञानावर आधारित एखादा प्रकल्प कसा तयार करावा याची जाणीव त्याने होते. विद्यार्थ्यांमधून भावी वैज्ञानिक तयार होण्यासाठी बालपणापासूनच वैज्ञानिक दृष्टिकोन असणे गरजेचे आहे, असेही त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात नमूद केले. तर मुख्याध्यापिका निलिमा शिंदे यांनी आजची पिढी हुशार आणि बुद्धिमान आहे. त्यांच्या बुद्धिमत्तेत अधिक प्रगल्भशीलता येत आहे, त्यामुळे त्याचा योग्य वापर होण्याची गरज आहे. वैज्ञानिक स्पर्धेतून विद्यार्थ्यांना सतत जागृत ठेवले पाहिजे. त्यांच्यात विज्ञानाबाबत उत्सुकता निर्माण करण्याची जबाबदारी आम्हा शिक्षकांची आहे. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा म्हणूनच विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केल्याचे स्पष्ट केले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी शाळेचे विद्यार्थी तसेच पालकांनी गर्दी केली होती. यावेळी पालक प्रतिनिधी पद्माकर पालव, रामसागर दोनाकोंडा, सोनाली शिंदे, इंग्रजी माध्यमाच्या माध्यमिका विभागाचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण, मराठी माध्यमाच्या प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सुभाष मानकर, इंग्रजी माध्यमाच्या माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका निर्जा अधुरी, इंग्रजी माध्यमाच्या पूर्व प्राथमिक विभागाच्या पर्यवेक्षिका वैशाली पारधी, शाळेच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, अनघा भोसले उपस्थित होत्या.